बेळगाव-वेंगुर्ला मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळणार, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे यश. बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळावा या मागणीस अखेर गती मिळाली आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला कार्यवाही संदर्भात स्पष्ट निर्देश दिले आहेत. वेंगुर्ला, आंबोली, नागणवाडी, शिनोळी या मार्गे बेळगावला जोडणारा राज्यमार्ग क्रमांक एकशे ऐंशी गेल्या दोन दशकापासून पाच पॉईंट पाच मीटर इतकाच अरुंद आहे. मात्र या मार्गावर प्रचंड वाहतूक वाढल्याने दर आठवड्याला व वित्तहानी मोठ्या एक दोन अपघातात होत असून जीवितहानी प्रमाणावर होत आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्हा तसेच कर्नाटकातील बेळगावला जोडणारा हा मार्ग आर्थिक व भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार शिवाजीराव पाटील यांनी वेंगुर्ला बेळगाव मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्याची ठोस मागणी मुख्यमंत्री सचिवालयाकडे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केली होती. त्यानंतर उपअभियंता तथा कार्यासन अधिकारी श्रीकांत टिळेकर यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे पत्रव्यवहार करून या मार्गाची वस्तुस्थिती स्पष्ट केली व राष्ट्रीय महामार्गात समावेश करण्याची शिफारस केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या मागणीची दखल घेत बेळगाव वेंगुर्ला रस्त्याच्या राष्ट्रीय महामार्गासाठी आवश्यक ती कार्यवाही तातडीने सुरू करावी अशा आशयाचे पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाला पाठवले आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नांना यश आल्याने चंदगड परिसरासह वेंगुर्ला बेळगाव मार्गावरील प्रवासी, व्यापारी आणि नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. आगामी काळात या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यास केवळ अपघातांचे प्रमाण घटणार नाही, तर पर्यटन, व्यापार व विकासालाही नवी दिशा मिळणार असल्याचे समाधानकारक चित्र आहे.